नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी आणि चविष्ट रेसिपी बटाट्याची सुकी भाजी. पिवळा बटाटा करत आहोत. ही रेसिपी खूप झटपट होते आणि सगळ्यांना खूपच आवडते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर मी 4 बटाटे उकडून साली वगैरे काढून घेतल्यात. पातळ सालीचेच बटाटे घ्या, गोड बटाटा अजिबात घेऊ नका, पूर्ण भाजीची चव बिघडते. कवळे मटार घेतलेले आहेत, थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतले. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा हिंग घेतलेली आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहे. बटाट्याची भाजी तिखटच छान लागते, त्यामुळे मी मिरच्या जास्त घेतलेल्या आहे. अर्धा लिंबाचा रस घेणार आहोत आणि एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. आलं लसूणची पेस्ट घेणार आहोत आपण अर्धा चमचा आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. तर प्रथम आपण हे बटाटे चाकूच्या साहाय्याने कापून घेऊया आपण. खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन होती. सकाळच्या गडबडीत म्हणा, डब्यासाठी म्हणा किंवा लंचला म्हणा किंवा डिनरसाठी पण खूप छान भाजी आहे, लवकर होणारी आहे आणि चवीला पण खूप छान होती. झालेला आहे बटाटा. आता आपण रेसिपी चालू करतो. पॅन ठेवले, त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकते मी. तेल पण छानसं गरम झालेलं आहे आपलं. तर त्याच्यामध्ये आपण प्रथम मी कढीपत्ता टाकते. चांगलं तेलामध्ये तडतडून द्यायचे. बटाट्याच्या भाजीला खूप छान वास लागतो, त्यामुळे जास्त कढीपत्ता घेतलेला आहे मी. मिरच्या पण टाकलेल्या आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचं, खरपूस असं परतायचं आहे मिरच्या. आता त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरीसुद्धा टाकते. जिरी मोहरी तडतडली की मग आपण कांदा टाकतो. आपण एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. हिंग टाकते, पाव चमचा घेतलेला. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता पटकन कांदा शिजण्यासाठी चवीप्रमाणे मीठ टाकते मी. कांदा पटकन शिजतो मीठ टाकले की. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकतोय अर्धा चमचा. टेस्ट खूप भाजीला छान येते आलं लसूण पेस्टमुळं. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण हळदी पावडर टाकतोय.
मटारचे दाणेसुद्धा टाकूया आपण त्याच्यामध्ये. कवळे मटार घेतलेले आहेत मी, कवळेच घ्या, भाजीमध्ये खूप छान लागतात बटाट्याच्या भाजीमध्ये. बटाटेसुद्धा टाकतो आपण. आता सध्याला सीझन चालू झालेला आहे मटारचा, त्यामुळं कवळे मटार घेतलेले आहेत मी. आता जिथे जिथे मोठे मोठे बटाटे दिसतील ते चमच्याच्या साहाय्याने आपण असे चेचून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकते मी. खरपूस असं भाजून घ्यायचं, आपलं परतून घ्यायचा बटाटा आपला. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते. झालेला आहे. आता 2 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे, गॅस मंदच करायचा आहे. 2 मिनटं झालेले आहे. का वास पण खूप छान येतोय. आता खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, आपलं परतून घ्यायचं, सॉरी. तयार झालेली आहे बटाट्याची भाजी. भरपूर अशी कोथिंबीर टाकते मी. आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायची भाजी. काढून घेते आता सर्विंग प्लेटमध्ये मी. तयार झाली आपली पिवळ्या बटाट्याची सुकी भाजी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा सोप्या रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया अशाच सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय.